समाजाला घेऊन चालणारा एकमेव नेता म्हणजे नांदेड जिल्ह्यात, महाराष्ट्रात जरी बघितले, प्रदीप नाईक साहेब आहेत. आणि जिथं नाईक साहेब उभा टाकतात तिथंच नाईक साहेबाची सभा चालू होते. आम्हाला सभेची गरज नाही. नाईक साहेबाच्या पाठीमागे किनवट माहूरमधले सर्व समाजाचे आपले जे भाऊ आहेत ते सगळे स- साहेबासोबत आहेत. आपल्या बहिणीसुद्धा साहेबासोबत आहेत. आणि नाईक साहेब निवडून आल्यानंतर महिलांना तीन हजार रुपये महिन्याला आणि येण्या जाण्यासाठी बस बिलकुल फ्री आहे. हाफ वगैरे का नाही, बिलकुल फ्री साहेब. आणि शेतकऱ्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी बसल्या बसल्या दोन लाखाची कर्जमाफी केली होती. यावेळेस तीन लाखाची कर्जमाफी माफी ही महाविकास आघाडी आमचे भावी पालकमंत्री, किनवट तालुक्याचे मंत्री आपल्याला भेटणार आहे. तरी भावी म- सर्व मतदार बंधूंनी विचार करायचा आणि कुठल्याही आमिषाला बळी नाही पडायचं. नाईक साहेबाच्या पाठीमागे राहायचं. नाईक साहेब आपल्या पाठीमागे आहेत.
केराम साहेबांनी काल बेताल
आणि निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस. दोन नंबरचं बटन आहे, दोन नंबरचं बटन, तुतारी वाजवणारा माणूस. आपल्याला हेच बटन दाबायचं आहे. कुठल्या आमिषाला बळी पडायची नाही आणि नाईक साहेब यांना आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे. सगळ्यांना विचार करायचा पक्का आणि तुतारीचाच वाजवायचा शिक्का.
के
रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.
के.
शिवबा शाहू फुले आंबेडकर, शिवबा शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराची शिदोरी, यांच्या विचाराची शिदोरी किनवट माहूर तालुक्यातली जनता वाजवणार तुतारी, तुतारी, तुतारी.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.